तू माझ्यासोबत खोटं बोलून लग्न केलेस.
काय खोटं बोलले मी?
तू म्हणलीस तुझा बाप गावातला सगळ्यात मोठा माणूस आहे.
मोठेच आहेत की मग 102 वर्षाचे.
आहो.
हा बोल ना.
चपात्या किती खाणार तुम्ही?
चार खाईल बघ.
आता मी केलेल्या चार चपात्या खाता का तुम्ही?
मग एक काम कर, तीन कर.
बघा तुम्ही 5 वाजता चहा बिस्किट खाल्ले, जर नाही खाल्लं तर बघा.
ठीक आहे, काम कर, दोनच कर.
ठीक आहे, दोन करते, पण नाही जर खाल्ल्या तर घशात कोंबेल मी तुमच्या.
हा एक कर मग.
आता एका चपातीसाठी पीठ मळत बसू का? राहू द्या आता.
ओ, मी तुमच्या स्वप्नात येते का हो रोज?
नाही नाही, मी रोज हनुमान चालीसा वाचून झोपतो.
कोमल, किती वाजले बघ, उशीर व्हायला, चल घरी आता.
ओ नाही, थांबा इथं.
नको नको, बास झाला आता, चल.
ओ थांबा की, तुम्हाला जायचं असलं तर जा, मी येणार नाही.
काय अगं कोमल, दिवस रात्र भांडत असत्यास.
दुपारी पण भांडणार.
अगं काय बोलतीस, पुरुषांचं मन छोटं असतं बायकांपेक्षा.
होय, बायकांपेक्षा पुरुषांचं मन छोटं असतंय.
काय म्हणलीस, पुरुषांचं मन छोटं असतंय?
होय, छोटं असतंय.
अगं काय बोलतीस, पुरुषांचं मन लय मोठं असतंय. पुरुषाच्या मनात बायकोसाठी जागा असते, शेजारींसाठी जागा असते, कामवालीसाठी जागा असते, भांडीवालीसाठी जागा असते, वरचीवालीसाठी जागा असते, खालचीवालीसाठी जागा असते, सगळ्या बाहेरची वालीसाठी जागा असते. आणि किती मन मोठं पाहिजे पुरुषाचा.
चूक तुझीच आहे, चूक तुझीच आहे, चूक तुझीच आहे.
बायको कोणाची?
माझी.
मग चूक कोणाची?
काय हो, कपाटातले सगळे कपडे खाली टाकलाय, जावा ते नीट घडी करून ठेवा.
अगं ए सुनबाई, मी माझ्या नवऱ्याला आज पतूर एक तांब्या सुद्धा उचलायला लावला नाही आणि तू माझ्या पोराला काम सांगतीस व्हय? लाज वाटायला पाहिजे तुला.
ओ सासूबाई, तुम्ही तुमच्या नवऱ्याला पार बिघडून ठेवलाय, आता माझ्या नवऱ्याला बिघडू नका. हात जोडून विनंती आहे तुम्हाला.
सगळ्या गोष्टीचं मूळ कारण हे आहे हे, नाही तर कोणाच्यात एवढी हिंमत नाही की माझ्याकडनं घरातलं काम करून घेतील.
तसं लग्न झालेल्या माणसाला एक प्रश्न विचारायचा होता. तुमच्या स्वप्नात तुमची बायको येते की शेजारची बाई? आ?
इतिहास साक्षीदार आहे, कुठलंही व्यसन नसलेल्या मुलाला भांडकुदळीच बायको भेटते आणि ज्या माणसाला सगळी व्यसनं आहेत त्याची बायको खूप संस्कारी आणि समजूतदार असते. खरंय की नाही?
छान दिसते ना मी?
छान दिसते, पण मला तुला एक विचारायचं होतं.
हां, बोल ना.
लग्नात मी तुझ्यासमोर अंतरपाटावर उभा राहू की भात वाढायला?
तू एक काम कर,
तू आहे ना गुलाबजामच्या भांड्याजवळ थांब आणि डब्बल कुणाला देऊ नकोस काय.
अहो, तुम्ही रात्री 2 वाजेपर्यंत कुणाबरोबर चॅटिंग कराल तर?
तू ना आजकाल ना त्या सगळ्या टिपिकल बायकांसारखी झाली तू. प्रत्येकावर संशय, संशयाची पण एक लिमिट असते की. नीट बघ, नीट बघ, ती लहानपणाची माझी मैत्रीण आहे प्रिया, आणि तिच्या आणि माझ्या फॅमिलीमध्ये ना खूप घट्ट संबंध आहेत लांबचं. आणि कसं आहे माहिती आहे का, तिच्या संग ना मी लहानपणी ना असं लंगडी पलटी खेळली, मी जिबली खेळलो तिच्या संग. हा.
मी सांगू काय ती कोण आहे?
कोण आहे?
ही माझीच फेक आयडी आहे.
मला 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 पहिलाच माहित होतं, मला पहिलाच माहित होतं ही तूच आहेस, ही तूच आहेस, मला माहित होतं पहिला. का सांग, तिने म्हणलं ना की माझं तुझ्यावर प्रेम आहे, मी तुझ्या संग लग्न करणार आहे, तेव्हाच मला कळलं की तूच आहेस. परत परत ना असं फेक आयडिया जर बोलायला ना मला पहिला सांगत जा, नाहीतर कसं व्हायचं, माझ्या खात्यावर तिच्या खात्यावर ना काय ट्रान्सफर व्हायचं. आणि इथून पुढे असं मैत्रीण माझ्या संशय घेऊ नकोस का.
नाही घेणारच.
का?
कारण काही वर्षापूर्वी मी पण तुमची मैत्रीणच होते.